भाजप नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणांच्या अमरावतीच्या शंकरनगर निवासस्थानी गणपती बाप्पाचं थाटात वाजत गाजत आगमन झालं. लाडक्या गणपती बाप्पाची यावेळी नवनीत राणा यांनी पूजा अर्चना आरती करत एकच जल्लोष केला. गेल्या बारा ते तेरा वर्षांपासून आमच्या घरी बाप्पाचं आगमन होतं. घरात अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण यावेळी असतं. गणपती बाप्पा सगळ्यांना सुख समाधान देईल, त्याचबरोबर आयुष्यातले सर्व विघ्न दूर करेल, तर अशी मनोकामना त्यांनी व्यक्त केली आहे. तर केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे शेतकऱ्याला सरकार मदत करेल अशी ग्वाही नवनीत राणा यांनी यावेळी दिली.
उत्साहाने दरवर्षी आम्ही गेल्या तेरा चौदा वर्षापासून आपले घरात स्थापना करतो आणि जिथे जिथे आम्ही जातो ते खूप उत्साह आपली पिढीमध्ये आणि आपली जी संस्कृती आहे ते सगळे जपण्याचा प्रयत्नही सुद्धा करतात आणि खूप उत्साहाने महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी अब्रॉडमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही व्हिडिओज व्हिज्युअल पाहतो तर तिथेही सुद्धा एवढेच उत्साहाने गणेशरायाचं स्थापना होत.